I News.
बहुचर्चित satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी तेराशे शहाऐंशी मतदारांपैकी तेराशे एकाहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पंधरा मतदार मतदानापासून दूर राहिल्याने बाजार समितीसाठी अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झाले. मंगळवारी एक एप्रिल रोजी सकाळी आठ वाजेपासून लाडशाखीय वाणी मंगल कार्यालयात मतमोजणी पार पडणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली. satana बाजार समितीच्या निवडणुकीसाठी satana येथील लाडशाखीय वाणी मंगल कार्यालयात सकाळी आठ ते दुपारी चार वाजेच्या दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडली. यात दुपारी एक वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी नगण्य होती. एक वाजेनंतर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदान केंद्राबाहेर अभिवादन करण्यावरून दोघं पॅनलचे समर्थक एकमेकांवर धावून गेले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी जमावाला पांगवत शांतता प्रस्थापित केली. सदरचा प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडले. सहकारी सोसायटी गटात पाचशे त्रेपन्न मतदारांपैकी पाचशे सत्तेचाळीस मतदारांनी तर ग्रामपंचायत गटात चारशे एक्क्याऐंशी पैकी चारशे पंच्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दोघं गटात प्रत्येकी सहा मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवली. आडते व व्यापारी गटात तीनशे सदोतीस मतदानांपैकी दोनशे चौतीस मतदान झाले. या गटात तीन मतदारांनी मतदान केले नाही. हमाल व मापारी गटात शंभर टक्के मतदान झाले असून एकशे पंधरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सोसायटी गटात एका महिला व्यक्तीकडून बोगस मतदान करण्याचा प्रकार वेळीच उघडकीस आल्याने उमेदवारांसह पोलीस निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या बोगस मतदारास वेळीच रोखल्याने बोगस मतदानाचा अनर्थ टळला. बाजार समितीच्या निवडणुकीत अठरा जागांसाठी श्री यशवंत शेतकरी विकास पॅनल व शेतकरी विकास पॅनलसह अपक्ष मिळून शेहेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. दोघं पॅनलच्या नेत्यांनी विजयाचा दावा केला असला तरी निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांची काही तासासाठी का असेना धकधक वाढली आहे. मंगळवारी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी प्रक्रिया पोलीस बंदोबस्तात पार पडणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी सांगितले.
कृषी उत्पन्न बाजार समिती satana जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसकरिता आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते चार या वेळामध्ये मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये एकूण चार मतदारसंघांसाठी आपण सहा मतदान केंद्राची उभारणी केलेली होती आणि त्यानुसार मतदान केंद्र, त्यामध्ये असणारं एकूण मतदान आणि झालेली मतदान याची आकडेवारी साधारणतः खालीलप्रमाणे आहे. मतदान केंद्र क्रमांक एक सहकारी संस्था मतदारसंघ, यामध्ये एकूण दोनशे पंच्याहत्तर मतदार होते. त्यापैकी दोनशे एकाहत्तर मतदारांनी आपला हक्क बजावला. त्यानंतर सहकारी संस्थांचाच दुसरा मतदान केंद्र होता, त्यामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदार होते. त्यामध्ये दोनशे शहात्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर ग्रामपंचायत मतदारसंघासाठी मतदान केंद्र क्रमांक तीन एकूण दोनशे चाळीस मतदान होतं, त्यापैकी दोनशे चौतीस मतदारांनी मतदान केलं. आणि ग्रामपंचायतीचा दुसरा मतदान केंद्र क्रमांक चार या ठिकाणी एकूण दोनशे एक्केचाळीस मतदान होतं, त्या ठिकाणी दोनशे एक्केचाळीस म्हणजे जवळजवळ शंभर टक्के मतदान झालेलं आहे. आणि तिसरा जो मतदारसंघ होता व्यापारी आणि आडते, यामध्ये एकूण दोनशे सदोतीस मतदार होते, त्यापैकी दोनशे चौतीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्याची टक्केवारी साधारणतः अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर आहे. आणि चौथा जो शेवटचा मतदारसंघ आहे तर तो हमाल आणि मापारी मतदारसंघ, यामध्ये एकूण एकशे पंधरा मतदार होते, त्यापैकी एकशे पंधरा मतदारांनी हक्क बजावला, म्हणजे शंभर टक्के मतदान या देखील मतदान केंद्रावर झालेलं आहे. अशा प्रकारे एकूण सर्व मतदारसंघामध्ये तेराशे शहाऐंशी मतदार होते, त्यापैकी तेराशे एकाहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि अशा प्रकारे एकूण मतदानाची टक्केवारी ही अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याण्णव अशी झालेली आहे. मतदानाची प्रक्रिया पूर्ण पाड पाडल्यानंतर सर्व आता सीलबंद मतपेट्या या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. उद्या सकाळी साधारण आठ वाजता मतदान म झालेल्या याची मतदानाची मतमोजणी आठ वाजता साधारण आमची सुरू करणार आहोत आणि सर्व प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्षात मतमोजणीला नऊ वाजता सुरुवात होईल असा आमचा विश्वास आहे. आज झालेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये दोन्ही पॅनलचे उमेदवार, त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्यानंतर चारही मतदारसंघामधले उमेदवार, त्यांचे मतदान प्रतिनिधी, त्यानंतर प्रामुख्याने जे आमचे सहकार्य करणारे आहेत या कामामध्ये, कारण संरक्षण जे आहे, कायदा आणि सुव्यवस्था हा देखील निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा भाग असतो. यामध्ये आपल्या सटाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री गणापुरे सर यांनी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून, तसेच त्यांचे जे सहकारी आहेत पी आय पवार साहेब आहेत satana पोलीस स्टेशनचे, त्यानंतर पी एस आय राऊत साहेब आहेत, पी एस आय भारती साहेब आहेत आणि त्यांचे सर्वच सहकारी यांनी दिवसभर अत्यंत चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. त्यामुळे मतदानाची सर्व जी प्रक्रिया आहे ही शांततेत पार पडली. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये मला प्रामुख्याने माझे सहकारी श्री स्वप्नील मोरे सर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्याचप्रमाणे बाजार समितीचे सचिव श्री भास्करराव तांबे यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे ज्यांची मी मतदान केंद्राध्यक्ष म्हणून, मतदान अधिकारी म्हणून निवड केली, त्या सर्वांनी त्यांचं काम अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडल्यामुळे दिवसभराच्या मतदान प्रक्रियेमध्ये कुठेही कुठलीही अडचण न येता सर्व प्रक्रिया पूर्ण पार पडलेली आहे. आणि सगळ्यात प्रामुख्याने या ठिकाणी मला प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया यांच्या प्रतिनिधींनी देखील चांगले सहकार्य केले. या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि उद्याच्या मतमोजणीच्या कामी देखील सर्व घटकांचं मला असं सहकार्य लाभेल असा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
I News.